आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंपळदर सोसायटी सभापतीपदी सुनील पवार, उपसभापतीपदी धर्मा पवार यांची बिनविरोध निवड. बागलाण तालुक्यातील पिंपळदर येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सभापतीपदी सुनील पवार यांची तर उपसभापतीपदी धर्मा पवार यांची बिनविरोध निवड झाली. संस्थेच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत सभापती पदासाठी बापू बागुल सूचक होते, तर सुधारक जगताप अनुमोदक होते. नवनिर्वाचित सभापती सुनील पवार व धर्मा पवार यांच्या सोसायटीच्या एकत्रितरित्या सत्कार सोसायटी कार्यालयात करण्यात आला. विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेन. सभासदांनी टाकलेला विश्वास मी नक्की सार्थकी नेईल, असे आपल्या मनोगतातून सांगण्यात आले. यावेळी उपस्थित संचालक खंडू पवार, भटू पवार, संजय मांडवडे, भिकूबाई पवार, महेंद्र पवार, धर्मा पवार, रावसाहेब कसबे पवार, भिकन बागुल, भरत पवार व आदी ग्रामस्थ, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीनंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा संजय पवार, तालुका कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस बागलाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल, खमताने.